जतमध्ये भाजपच्या दोन गटात राडा. भाजप उमेदवारीवरून भूमिपुत्राला संधी मिळावी यावरून भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाला व जत भूमिपुत्रालाच उमेदवारी मिळावे यासाठी भाजपच्या दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये हमरीतुमरी करून धक्काबुक्की झाल्याने पक्षीय बैठक रद्द करण्यात आली. या बैठकीमध्ये जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक समोरच ही घटना घडली. सदरची बैठक डॉक्टर रवींद्र आळी यांच्या शैक्षणिक संकुल येथे घेण्यात आली होती. या बैठकीत भाजपकडून जत तालुक्यातील भूमिपुत्र असावा असे भाजप नेते बसवराज पाटील यांनी केले. तर यासाठी काही जणांनी विरोध करत माईक हिसकावून घेत व्यासपीठावर दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारीवरून हमरीतुमरी झाली. भूमिपुत्रालाच उमेदवारी मिळालीच पाहिजे अशा या व्यासपीठावर घोषणाही करण्यात आल्या. यावरून दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण होऊन कार्यकर्त्यांमध्ये धक्काबुक्कीचे वातावरण झाले. उमेदवारी चाचणी करण्यासाठी आलेल्या पक्षनिरीक्षक समोरच धक्काबुक्की झाल्याने पक्षनिरीक्षक व आलेले काही कार्यकर्ते येथून गपचूप निघून गेले. यामुळे जत तालुक्याचा उमेदवारीवरून राज्यभर याची चर्चा होत आहे.
अरे ह्यो आज आपल्या नेत्यांचा हा आदर्श आहे.
हॅलो हॅलो, अहो इथं आपण पक्षाचं काम करण्यासाठी आलोय, आपण भांडण्यासाठी आलेलो नाही. तुमचे भांडणं ऐकायला आम्ही आलेलो नाही. आम्ही प्रत्येक भागातला भाजपसाठी कसं कार्य करता येईल यासाठी आलोय, तुमची भांडणं ऐकायला आलेलो नाही. तुम्ही भांडू नका, प्रत्येकाला बोलण्याची संधी आहे. तुम्ही कुणीही भांडू नका, आपापल्या जागेवर आपण जाऊन बसा आणि कार्यकर्त्यांना थोडी दोन बोलण्याची दोन मिनिटं संधी द्या. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती जावा, कुणी स्टेजवरती गर्दी करू नका प्लीज. सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, कृपया सर्वांनी खाली जावा. आपण आपण चांगल्या कार्यक्रमाला गोंधळ करू नये ही कळकळीची विनंती आहे सर्वांना माझे. जर तुम्ही असे सगळेजण गोंधळ करत बसला तर आम्ही काय करणार?
सर्व नेते मंडळांना आमचं विनंती आहे, प्रत्येक गाव वाईज आणि बूथ प्रमुखांचं तुम्ही खोलीत चार चार लोकांचं म्हणणं ऐकून घ्या. असं ओपन मध्ये तुम्ही म्हणणं ऐकून घेऊ नका, कारण ही एकमेक ही करत बसते. प्रत्येक गाव वाईज बूथ प्रमुखांचं एक एक रूम मध्ये तुम्ही म्हणणं ऐकून घ्या.
कार्यक्रम संपलाय.
तुम्ही नेते मंडळी एक रूम मध्ये बसा, बूथ प्रमुखाचं आणि नेते मंडळाचं म्हणणं ऐकून घ्या.
सगळेजण जरा खाली
ओपन मध्ये बसल्यावर भांडण होत बसते.
दादा, सगळी खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या आणि सगळ्यांनी पहिला खाली बसून घ्या.
भूमिका लक्षात ठेवा. कृपया कोणी या जागेचा दुरुपयोग करू नका. हा.
हा, एक एक मिनिट. ज्येष्ठ ज्येष्ठ नेते, हो, शांती घ्या जरा, शांती घ्या. ज्येष्ठ नेते म्हणून पालकत्व स्वीकारलेले डॉक्टर अळी साहेबांचा पूर्ण मान राखून या ठिकाणी अळी साहेबांना धन्यवाद देतो. आता पुढील घोषणा आपल्या सर्वांनी द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा, जत तालुक्यातील भूमिपुत्राचा, जत तालुक्यातील भूमिपुत्राचा, त्याला बी मिळू दे, डॉक्टर साहेबांना मिळू दे, तम्मनगौडांना मिळू दे, जमदाने साहेबांना मिळू दे, शंकर वागळे सरांना मिळू दे, प्रभाकरराव बाबूंना मिळू दे, मला मिळू दे. तालुक्यातल्या उमेदवाराला तिकीट मिळालं पाहिजे. तालुक्यातल्या उमेदवाराला तिकीट मिळालं पाहिजे.